काय सगळा आनंद हिरावून घेतला तर झालं नेमकं असं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिवंगत संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिला बारावी परीक्षेत पंच्याऐंशी टक्के गुण मिळवत उत्तीर्ण झाल्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी फोन केला होता यावर सुप्रिया सुळे यांनी वैभवी हिला पेढे कुठे अशी विचारणा केली असता आपला सगळा आनंदच हिरावून घेतला मग पेढे कसे देऊ असं वैभवी यावेळी म्हटले यावेळी मी तुझ्या आजीला न्याय मिळवून देते असा शब्द दिलाय असं सुप्रिया सुळे यांनी यावेळी म्हंटल नेमकं या दोघींमध्ये काय संवाद झाला पाहूयात हॅलो आहेत ना काय सगळा आनंदच आपला ही राहून घेतलाय ताई कशाचे पेढे आहे काय करू मला तेच वाटत होत काय तू संघर्ष केलाय

ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर